भाग्यश्री आणखी एका नवीन व्लॉगमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. कसे आहात तुम्ही सर्वजण? मी आशा करते की तुम्ही सर्वजण मस्त आणि मजेत असाल. तर आता आम्ही चाललेलो आहोत कव्याला. तर तिकडे कार्यक्रम आहे. ते आता हर्षू बसलेला आहे इथं माझ्यापाशी. तर चला तर मग जाऊया आधी. परवा गेलो होतो तिकडे कव्याला. तिथे गेल्यानंतर काय शूट काय घेतलंच नाही मी, कारण पाऊस आणि ते खूप चालू झालं तिथं आणि लेकरांना पण सांभाळण्यात सगळं गेलं. नंतर काय व्हिडिओ घेतलाच नाही. त्यानंतर कालचा दिवस तर काय माझी तब्येत थोडी खराब झाली होती. काल पण काही शूट केलं नाही. तर आज तिसऱ्या दिवशी शूट घेते, हे तेच व्हिडिओ कंटिन्यू करते. तर आज जरा बरं वाटते मला. आज आता ठीक आहे तब्येत. तर आता हे जे मी आहे ना पायपुसणी तयार केली साडीपासून. साडी अशी फाडली एवढ्या साईजनुसार आणि क्रोशेटने तयार करते. त्या आधी पण एक मी केली होती, पण ते असं कपड्यांना कट करून असं वेणी घालून ते तयार केली होती. तर आता क्रोशेटनी आहे ना अशी एक तयार करायला लागली आता मी पायपुसणी. पूर्ण झाल्यानंतर दाखवते तुम्हाला. वगैरे थोडीशीच विणली आणि त्याच्यानंतर मग हर्षूची तर तब्येत खराब झाली. मला पण थोडंसं वाटतंय बरं, पण आणखीन होतंय तसं. आता आणलं त्याला हॉस्पिटलमधून, मी आणि प्रतीक्षा गेलतो. तर आता खेळायचं चालू आहे त्याचं इथं वॉकरमध्ये. आणि प्रतीक्षा चालू झाला आता स्वयंपाक. आणि इशून सिया पण आता तिच्याकडे गेलेले आहेत. आणि बाहेर पाऊस चालू आहे आमच्या इकडं, दाखवते तुम्हाला पण. आधी थोड्या वेळ जास्त जोराचा पाऊस चालू झाला आणि त्यानंतर आता झिमझिम चालू आहे थोडी थोडी. इथे तरी पडतोय कुर्डवाडीत, पण गावाकडे तर पडलाच नाही वाटतं पाऊस. तर बाहेर पाऊस चालू आहे. तर इथं प्रतीक्षा करते आता बटाट्याची भजी. मी भाकरी करून घेतल्या आणि तिकडे भात लावलेला आहे. आणि बाहेर पाऊस तर चालूच आहे, झिम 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 चालूच आहे पावसाच्या. तर इथं चाललेलं माझं पायपुसणी करायचं. म्हटलं गावाकडे जायच्या आधी एकतरी पायपुसणी कंप्लीट व्हावी, म्हणजे मला लास्टचं एंडिंग करता येत नाही आहे. म्हणजे शिकतेच मी, पहिल्यांदाच बनवते अशी पायपुसणी. बाहेर रस्त्याचा आवाज येत असेल तुम्हाला आणि कडानीच लेकरं पण आहेत माझ्या. तर तेच करते मी. आणि त्या खालच्या ताई आहेत त्यांना येते पायपुसणी, तर त्यांच्याकडून शिकावं म्हटलं. आधी असं हे जे बेसिक आहे ते फक्त सीधे फंदे असे घालून घेते मी. ते झाल्यानंतर त्यांच्याकडून एक कंप्लीट करून घेते, त्यानंतर मग मला येईल बाकीच्या करता. तर बघू आता इशूच्या पप्पांचं पण चाललंय यायचं फौजींचं, तर काय होतंय त्यांचं पण बघू, सुट्टी भेटते का नाही, ते भेटली तर चांगलं. तर उद्या आहे आमच्या आजोबांची 12वी पुण्यतिथी. आता 12 वर्ष झालं बाबा पुण्यतिथी घालते ते आमच्या आजोबांची. तर आता उद्या शेवटची आहे, एक तप पूर्ण होते, तर त्यासाठी तयारी वगैरे आता झालेली आहे. आणि बघू आता उद्याच्याला आणखीन काही जे लागल हार वगैरे जे सामान न्यायचे आता जाताना इथून. आणि उद्या जाणार होतो तर सगळेच पुण्यतिथीसाठी गावाकडं, सगळे तयारी वगैरे झालेली आहे. आणि तिथलंच आता सामान न्यायला गाडीत जागा नसणार आहे, म्हणून बघू 2-4 दिवसानंतर मग मी जाईन नंतर गावाकडे. आता सामान आणि ते घेऊन जायचंच आहे. तर कसा वाटला व्लॉग नक्की कमेंटमध्ये सांगा आणि चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण अशाच नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय सर्वांना. तुमच्याकडे पण आहे का पाऊस ते पण मला नक्की सांगा कमेंटमध्ये.